श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मंगळवार आहे, तर काही लोक मंगळागौरीचे पूजनही करतात आणि व्रतही करतात. अशा ह्या मंगळागौरीचे व्रत करता आपण आज ऐकणार आहोत. चला तर, श्रावण महिना आहे, मंगळागौरीचं व्रत खूप जण करतात. तशी ही मंगळागौरीची कथा बघूया. आटमाट आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी अलक म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणे. निपुत्रकच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली. दाराच्या आत लपून बस, अलक म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवाचा नेम मोडला. बाईवर फार रागवला. मुलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बोवांनी ओशाप दिला. बोवा म्हणाले, नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळं वस्त्र परिधान कर, रानात जा, तिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल तिथं प्रार्थना कर, तुला पुत्र नक्की होईल. असे बोलून बोवा चालता झाला. तिने आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथं खणलं, देवीचं देऊळ बांधलं. सुवर्णाचं देऊळ होतं, हिरे जडिताचे खांब होते, मानकाचे कळस होते, आत देवीची मूर्ती होती. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. घरदार आहेत, गुरेढोरे आहेत, धनदर्भ आहे, पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचे सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे, तुला तुला देते. अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुण मिळेल, दीर्घायुष्य घेतला तर जन्मार्थ होईल, कन्या घेतली तर बालविधवा होईल. इच्छा असेल तर मागून घे. त्याने अल्पायुष्य पुत्र मागितला. देवीने आपल्या मागच्या बाजूने जा, तिथे एक गणपती आहे, त्यामागं आंब्याचं झाड आहे, गणपतीच्या दोधावर पाणी दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुला कार्यभाग होईल, असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. वाणी मा देवळामागं गेला, गणपतीच्या दोधावर पाणी पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाली, पोटभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागले तर मोठे ते एक आंबा एकच. असं चार पाच वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्याला सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवस मासा गर्भ वाढू लागला. नऊ मास पूर्ण झाली. वाण्याची बायको बाळातीन झाली. मुलगा झाला. उभयतांना खूप खूप आनंद झाला. दिवसामासा वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न पण केले. काशी यात्रेसाठी लग्न करणं काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामा बरोबा यात्रेस पाठवले. मामा भाच्यांचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्या एकमेकींचं भांडण करू लागल्या. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणली, काय रान दाड आहे, काय रात दाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणे, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते, आमच्या कुळवंशामध्ये कोणी राड होणार नाही. मग ती मी तर मी तिची मुलगी आहे.
हे भा भाषण मामाने ऐकलं. त्याच्या मनात आलं, हिच्याशी भाच्याचं लगीन करावं म्हणजे तो दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडन कसं? त्या दिवशी तिथं त्याने मुक्काम केला. इकडे काय झालं? त्या दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलांना आईबापांना पंचायत पडली. पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीत पडले. मामांपासून भाच्याला नेलं. गोरच लग्न लावलं. उभयतांना गोरी हरापाशी निजवलं. दोघं झोपी गेले. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुला नवऱ्याचा दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक एक कोरा करा ठेव. दूध पिऊन सर्प करा शिरेल. अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने सर्वच तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झालं. त्याने तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट देऊन बिहाडी गेला. मामा भाच्याचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पहिल पहिल्या वर मंडपात आला. मुलीला खेळा खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवाची अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केली. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे. आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावं, बापानं विडा द्यावा असा क्रम चालू गेला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केले. तीर्थयात्रा केली. ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी झाली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामाला सांगू लागला, मामा असं कसं घडलं? मामा म्हणाला, ठीक आहे, तुझ्यावर विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागला. लग्नाच्या गावी आले. तळावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परांगी अन्न घेत नाही. दासींनी यजमानांनी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्य घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडा लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाच्यांच्या सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असे म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असता, ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरीदाराची माणसं एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौर प्रसन्न झाली तशी तो मामा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकी देवाची प्रार्थना. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी संपूर्ण.